ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मुख्यमंत्र्यांच्या मोटरसायकल रॅलीत दहा हजार कार्यकर्ते सहभागी होणार. इचलकरंजीत महायुतीच्या पत्रकार परिषदेत माहिती. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचार सांगतेच्या निमित्ताने इचलकरंजीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत दहा हजार कार्यकर्ते मोटरसायकल रॅलीत सहभागी होतील, अशी माहिती महायुतीच्या वतीनं आयोजित पत्रकार परिषदेत सुरेश हळवणकर, अशोक स्वामी, राहुल आवाडे, रवींद्र माने, पुंडलिक भाऊ जाधव यांनी दिली.
सात मे रोजी होणाऱ्या मतदानाच्या अगोदर रविवारी प्रचाराची सांगता होणार आहे. या सांगतेच्या निमित्ताने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे इचलकरंजीत येत असून छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून मोटरसायकल रॅली काढण्यात येणार आहे. प्रमुख मार्गावरून ही रॅली मार्गस्थ झाल्यानंतर महात्मा गांधी पुतळ्याजवळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उपस्थित कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत. गत पंधरा दिवसाचा प्रचार पाहता महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांचा विजय निश्चित असल्याचा दावा देखील उपस्थित नेते मंडळींनी केला. यावेळी श्रीनिवास कांबळे, बाळासाहेब कलागते, अहमद मुजावर, शिवसेनेचे शहर प्रमुख भाऊसाहेब आवळे, रवी रजपुते, प्रकाश पाटील, सुनील महाजन यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, नगरसेवक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.